नमस्कार मित्रांनो, पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. 15, 16 आणि 17 सप्टेंबर दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये भयंकर पाऊस होणार आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठी अतिवृष्टी या तारखांच्या दरम्यान आपल्याला महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये झालेली पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात 15, 16, 17 सप्टेंबर रोजी सर्वाधिक पाऊस महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या भागात होईल, कोणत्या गावात, जिल्ह्यात होईल याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता 15, 16, 17 सप्टेंबर दरम्यान संपूर्ण मराठवाड्यात आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठी अतिवृष्टी, वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस 15, 16 आणि 17 सप्टेंबर रोजी आपल्याला उत्तर महाराष्ट्रात झालेला पाहायला मिळेल. कोकणात मात्र मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह या 3 दिवसांच्या दरम्यान होईल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये हा पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. 15, 16, 17 सप्टेंबर दरम्यान जो पाऊस होईल यामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील आपल्याला काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. आपण या ठिकाणी पाहू शकता मध्य महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात देखील पावसाचा जोर काहीसा जास्त पाहायला मिळेल. मोठी अतिवृष्टी या भागात होईल असा इशारा नुकताच हवामान खात्याने दिलेला आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात देखील आपल्याला मोठा पाऊस 15, 16, 17 सप्टेंबर रोजी पाहायला मिळेल. तर विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात आपल्याला मोठा जोरदार वाऱ्यासह पाऊस 15 ते 17 सप्टेंबरच्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर 19 सप्टेंबरपर्यंत राज्यात हे पावसाचे वातावरण कायम राहील. या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस होणार आहे. एकही भाग पावसा वाचून वंचित राहणार नाही. या दरम्यान धरणातील पाणीसाठा देखील वाढलेला असेल, त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.